तिसरा ऑप्शन आहे फूड बिझनेस. हा सुद्धा भरपूर चालणारा आहे. तुमच्या हाताची जी चव आहे ना, त्याला कशाचीच तोड नसते. घरचा स्वयंपाक, डबे, स्नॅक्स म्हणून खाल्ले जाणारे पदार्थ, दिवाळीचा फराळ, खास करून चकलीला तर वर्षभर मागणी असते. केक, कुकीज, चॉकलेट, मोदक, पुरणपोळ्या ह्यातल्या कोणत्याही एका पदार्थावर जरी तुमची चांगली पकड असेल ना, तरी ते बनवून हॉटेल्सला, मिठाईच्या दुकानांना सुद्धा पुरवता येतात. काहीच नाही तर नुसत्या चपात्या आणि भाकरी एवढ्या दोनच गोष्टी इतर फूड बिझनेसला पुरवणं हा सुद्धा खूप चांगला ऑप्शन आहे. घरगुती पदार्थांना आज शहरांमध्ये खूप मागणी आहे. बनवता बनवता व्हिडिओ टाका, इंस्टाग्राम, फेसबुकवरून सुद्धा ऑर्डर घेऊ शकता. आपल्याकडे वर्षभर सण साजरे होत असतात आणि प्रत्येक सणाचा एक स्पेशल पदार्थ असतो आणि त्या त्यावेळी त्या त्या वस्तूला मागणी असते. मध्ये एकदा कुठेतरी वाचनात आलं होतं की शहरातल्या वडापाव विक्रेत्यांना फक्त सकाळी बटाटे उकडून विकण्याचा व्यवसाय एक व्यक्ती करते आणि तो उत्तम चालतो, कारण विक्रेत्यांचा पण सकाळच्या घाईमध्ये बटाटे उकडण्याचा वेळ वाचतो. थोडक्यात काय, फक्त करण्याची इच्छा पाहिजे. चौथा ऑप्शन आहे हँडमेड वस्तू, क्राफ्ट्स आणि होम डेकोरचे आयटम्स बनवून विकणं किंवा त्याचे क्लासेस, वर्कशॉप घेणं. हँडमेड ज्वेलरीला भरपूर मागणी असते. सगळे लोक वापरतात, तसंच सेम सेम वापरण्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं आणि युनिक ज्वेलरी वापरावी असं आपल्याला सगळ्यांनाच वाटतं ना. त्यामुळे ग्राहक पेठा, एक्झिबिशन्स आणि आजकाल फेसबुक आणि इंस्टाग्रामचे पेजेस ह्यांच्यावर अशा युनिक आणि हँडमेड वस्तू भरपूर विकल्या जातात आणि हौसेला मोल नसतं. त्यामुळे ह्यांच्या किमतीसुद्धा इतर ज्वेलरीपेक्षा थोड्या जास्त असल्या तरी माणूस हौसेने घेतं. पाचवा ऑप्शन आहे ब्युटी आणि सेल्फ केअर. घरून पार्लरच्या सर्व्हिसेस देणं, स्किन केअर प्रॉडक्ट तयार करून विकणं किंवा हे सगळं शिकवणं. घरातला एक छोटा रूम तुम्ही पार्लरसाठी वापरू शकता किंवा आजूबाजूच्या जवळपासच्या एरियामध्ये होम सर्व्हिस सुद्धा देऊ शकता. आणि पार्लरच्या आयब्रो, फेशियल, वॅक्सिंग अशा बेसिक सर्व्हिस देण्यासाठी फार काही मोठे इक्विपमेंट्स लागत नाहीत. अगदी कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये पण तेवढा सेटअप होऊन जातो आणि त्याला फार कौशल्य, फार प्रॅक्टिस लागते असं पण नाहीये. आणि ह्या बेसिक सर्व्हिसेस बहुतेक बायका करून घेतात, त्याला वर्षभर मागणी असते. आजूबाजूला थोडीफार कॉम्पिटिशन असेल तर स्वतःचे पॅकेजेस सुद्धा तुम्ही बनवून ऑफर्स देऊ शकता की आयब्रो, फेशियल, वॅक्सिंग हे तिन्ही कंबाईन केलं तर काही एक ठराविक डिस्काउंट वगैरे अशा पद्धतीने. सहावा ऑप्शन आहे ऑनलाईन शिकवणं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही काय काय शिकवू शकता तर भरपूर व्हरायटी आहे. तुम्हाला इंग्लिश चांगलं बोलता येत असेल तर इंग्लिश स्पीकिंग शिकवू शकता, बेसिक कॉम्प्युटर, लहान मुलांना ट्युशन्स देणं, डान्सचे क्लासेस, सिंगिंगचे क्लासेस, मेहंदी, पेंटिंग, आजकाल मंडल आर्ट खूप जास्त चालते. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऑनलाईन झूम क्लासेसवरून घेऊ शकता. योग आणि झुंबाचे सुद्धा ऑनलाईन क्लासेस घेता येतात.